तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील डॉ. आंबेडकर विद्यालयात 22 सप्टेंबर 2025 रोजी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विश्व मंदिर एज्युकेशन सोसायटी जळगाव जामोदचे सचिव आणि ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SY Khirodkar हे होते, तर प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून प्रथम वर्ग दिवाणी व फौजदारी न्यायाधीश श्रीमती मेंढे, तसेच वकील संघ जळगाव जामोदचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद इरफान मोहम्मद तफज्जुल जमादार, कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट DJ Kherdekar, सचिव ॲडव्होकेट आनंद जोशी हे प्रामुख्याने मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट मोहम्मद इरफान जमादार यांनी संविधान, ॲडव्होकेट खेर्डेकर यांनी बालविवाह प्रतिबंधक कायदा, तर ॲडव्होकेट आनंद जोशी यांनी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा या विषयावर विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते न्यायाधीश मेंढे मॅडम यांनी शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसोबत अतिशय कौटुंबिक वातावरणात पोक्सो या कायद्यावर चर्चा केली. मुलांना गुड टच, बॅड टच, मोबाईलचा वापर, विपरीत परिस्थितीत कसे वागावे, तक्रार कोणाकडे व कधी कळावी, संकटकाळी कसे वागावे अशा मौल्यवान सूचना देखील त्यांनी विद्यार्थ्यांना केल्या. याशिवाय कार्यक्रमात ॲडव्होकेट SS Bawane, advocate Nisha Wankhede, advocate Kalpana Dongardive, Priyanka Karangade, मुख्याध्यापक DV Ingale, पर्यवेक्षक रुपाली प्रमोदकुमार आंबले आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.